जय शिवराय मित्रांनो. एवढ्या उंच डोंगरावर ना नळ, ना टाकी, ना मशीन, तरी वर्षभर पुरेल एवढं पाणी, हे शक्य कसं झालं? आज आपण पाहणार आहोत लोहगड किल्ल्यावरील पाण्याच्या टाक्याचं गुपित. हा किल्ला उंच डोंगरावर असल्यामुळे पाणी साठवणूक ही किल्ल्यावरून सर्वात मोठी गरज होती. त्यासाठी पाणी वर नेण्यासाठी कोणतीही आधुनिक साधने नव्हती, म्हणून पावसाचे पाणी साठवण्यासाठी खडकात कोरलेली पाण्याची टाकी बनवली जात. लोहगड किल्ल्यावर आजही आपल्याला खडकात कोरलेली अनेक पाण्याची टाकी पाहायला मिळतात. ही टाकी पूर्णपणे दगडात कोरलेली आहेत. टाक्यांच्या भिंती गुळगुळीत केल्या आहेत. पाणी गाळण्यासाठी नैसर्गिक पद्धती वापरल्या गेल्या. पावसाळ्यात किल्ल्यावर पडणारे पाणी उतरत्या दिशेने वाहत ठराविक नळींसारख्या चरामधून थेट टाक्यांमध्ये जमा होत असे. ही पद्धत इतकी प्रभावी होती की पावसाळ्यानंतरही संपूर्ण वर्ष पाणी उपलब्ध राहायचे. या पाण्याच्या टाक्याचा वापर सैनिक, घोडे, स्वयंपाक, किल्ल्यावरील रहिवासी यांच्यासाठी केला जात असे. काही टाकी पिण्याच्या पाण्यासाठी तर काही टाकी इतर कामांसाठी वापरल्या जात असे. आजही लोहगड किल्ल्यावर काही पाण्याच्या टाक्यांमध्ये वर्षभर पाणी असते. ही टाकी आपल्याला त्या काळातील स्थापत्यकलेची, जलव्यवस्थापनाची आणि शहाणपणाची साक्ष देतात. तर मित्रांनो, किल्ल्यावर जाताना टाक्यांमध्ये कचरा करू नका, साबण किंवा केमिकल वापरू नका. हे आपले ऐतिहासिक वारसा आहे, त्यांचे जतन करणे आपली जबाबदारी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला subscribe करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू अशाच एका ऐतिहासिक विषयासोबत. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.